नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण मागील टी ई टीमध्ये नागरिकशास्त्र या विषयाचे जे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, पंचायती राजचा टिंबटिंब हा पायाभूत घटक आहे. तर पर्याय आहे एक जिल्हा परिषद, दोन तालुका पंचायत, तीन पंचायत समिती आणि चार ग्रामपंचायत. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ग्रामपंचायत. प्रश्न दुसरा आहे, टिंबटिंब ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे. तर पर्याय आहे एक स्थायी समिती, दोन वित्त समिती, तीन कृषी समिती, चार शिक्षण समिती. तर या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक स्थायी समिती. परिषदेची स्थायी समिती ही सर्वात महत्त्वाची समिती आहे. प्रश्न तिसरा, लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या इतकी असते. लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या इतकी असते. तर पर्याय आहे पाचशे पंचेचाळीस, पर्याय दोन पाचशे साठ, पर्याय तीन पाचशे पन्नास, पर्याय चार पाचशे बावन्न. तर या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाचशे पन्नास. त्यानंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय टिंबटिंब येथे आहे. तर प्रश पर्याय आहेत एक हेग, दोन पॅरिस, तीन लंडन आणि चार न्यूयॉर्क. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हेग. नंतरचा प्रश्न आहे, आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे टिंबटिंबचे घोषवाक्य आहे. तर पर्याय आहे अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा, दोन भारतीय संविधानाचा सरनामा, पर्याय तीन आहे मानवी अधिकारांचा वैश् वैश्विक जाहीरनामा, पर्याय तीन आहे मानवी अधिकारांचा वैश्विक जाहीरनामा आणि पर्याय चार आहे माहितीचा अधिकार. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मानवी अधिकारांचा वैश्विक जाहीरनामा. त्यानंतरचा प्रश्न, इसवी सन बाराशे पंधरामध्ये इंग्लंडच्या राजाला राज्यांच्या हक्कांवरील काही मर्यादांचा स्वीकार करावा लागला. हा करार टिंबटिंब या नावाने प्रसिद्ध आहे. तर पर्याय आहेत स्वातंत्र्याचा जाहीरनामा, दोन बिल ऑफ राईट्स, तीन मूलभूत अधिकार आणि चार मॅग्ना कार्टा. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मॅग्ना कार्टा. यानंतरचा प्रश्न आहे, शाळा व महाविद्यालयातील प्रवेश संदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकांसाठी राखीव जागा असतात हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. तर पर्याय आहे एक स्वातंत्र्याच्या अधिकाराचे, दोन समानतेच्या अधिकाराचे, तीन पिळवणुकी विरुद्धच्या अधिकाराचे आणि चार शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकाराचे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन समानतेच्या अधिकाराचे.
यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची सदस्य संख्या टिंबटिंब इतकी झाली. भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची सदस्य संख्या टिंबटिंब इतकी झाली. तर पर्याय एक आहे दोनशे एकोणतीस, पर्याय दोन आहे दोनशे नव्याण्णव आणि पर्याय तीन सत्तर आणि चार पर्याय आहे तीनशे एकोणनव्वद. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दोनशे नव्याण्णव. घटक राज्यातील संविधान सभेच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी टिंबटिंब यांची असते. घटक राज्यातील विधानसभेच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी टिंबटिंब यांची असते. तर पर्याय एक आहे निवडणूक आयोग, दोन विधानसभा, तीन राज्य मंत्रिमंडळ आणि चार राज्यपाल. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक निवडणूक आयोग. तर घटक राज्यातील विधानसभेच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाची असते. तर यानंतरचा प्रश्न आहे, गोवा महाराष्ट्राचा भाग व्हावा की वेगळा राहावा हे ठरवण्यासाठी टिंबटिंब हा मार्ग अवलंबला गेला. तर पर्याय क्रमांक एक आहे प्रत्यावाहन, दोन जनउपक्रम, तीन सार्वमत आणि चार जनपृच्छा. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सार्वमत. त्यानंतरचा प्रश्न आहे चूक विधान ओळखायचं. तर पहिला पर्याय आहे राज्यसभेला कायद्याच्या प्रस्तावावर चर्चा करण्याचा तसेच विधेयक मांडण्याचा अधिकार असतो. त्यानंतरचा पर्याय आहे राज्यसभेचे सदस्य मंत्र्यांना प्रश्न विचारू शकतात आणि पर्याय तीन आहे राज्यसभेचे सदस्य प्रत्यक्ष जनतेकडून निवडले जात नाहीत आणि पर्याय चार राज्यसभेला घटना दुरुस्तीचा दुरुस्तीचा अधिकार नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हे विधान चुकीचं आहे. राज्यसभेला घटना दुरुस्तीचा अधिकार नाही. नंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या सरनाम्यामधील टिंबटिंब शब्दाचा अर्थ म्हणजे लोकांकडे अंतर्गत किंवा बाह्य स्वरूपाचे निर्णय घेण्याचा सर्वोच्च अधिकार आहे. तर पर्याय आहे एक गणराज्य, दोन सार्वभौम, तीन स्वातंत्र्य आणि चार न्याय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सार्वभौम. यानंतरचा प्रश्न आहे, समान विचारांचे लोक काही समान उद्दिष्टे प्राप्त करण्यासाठी एकत्र येतात, यास टिंबटिंब म्हणतात. तर पर्याय आहेत व्यवसाय स्वातंत्र्य, दोन संघटना स्वातंत्र्य, तीन वास्तव्य स्वातंत्र्य, चार सभा स्वातंत्र्य. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन संघटना स्वातंत्र्य. यानंतरचा प्रश्न आहे, राज्यसभेचे कामकाज टिंबटिंब यांच्या नियंत्रणाखाली चालते. तर पर्याय एक आहे सभापती, दोन सरन्यायाधीश, तीन आहे राष्ट्रपती आणि चौथा पर्याय आहे पंतप्रधान. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सभापती. राज्यसभेचे कामकाज हे सभापती यांच्या नियंत्रणाखाली चालते. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात सध्या टिंबटिंब जिल्हा परिषदा आहेत.
महाराष्ट्रामध्ये सध्या टिंबटिंब जिल्हा परिषद आहेत. तर पर्याय एक आहे तेहतीस, पर्याय दोन आहे चौतीस, पर्याय क्रमांक तीन आहे पस्तीस आणि चार आहे छत्तीस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर चौतीस जिल्हा परिषद आहे महाराष्ट्रामध्ये. नंतरचा प्रश्न, भारतीय संविधानातील अनुच्छेद एकावन्नमध्ये टिंबटिंब विषयी मार्गदर्शन आहे. तर पर्याय आहे शाश्वत मूल्ये, दोन परराष्ट्र धोरण, तीन घटक राज्य प्रशासन आणि चार नागरी सेवा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन परराष्ट्र धोरण. भारतीय संविधानातील अनुच्छेद एकावन्नमध्ये परराष्ट्र धोरणाविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. नंतरचा प्रश्न आहे, छोटी राज्य एकत्र येऊन नवीन देश तयार होतो जसे अमेरिका. तर राज्याचे विभाजन होऊन दोन वा अधिक देश तयार होतात. तर पर्याय क्रमांक आहे इंग्लंड, दोन श्रीलंका, तीन बांगलादेश आणि चार चीन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बांगलादेश. त्यानंतरचा प्रश्न त्यानंतरचा प्रश्न अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी टिंबटिंब नमूद केले नव्हते. अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी टिंबटिंब नमूद केले नव्हते. तर एक आहे हक्क, दोन कर्तव्य, तीन जबाबदाऱ्या आणि चार बंधने. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हक्क. नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा प्रमुख कोण असतो? नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा प्रमुख कोण असतो? तर पर्याय एक आहे गट विकास अधिकारी, पर्याय दोन आहे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पर्याय तीन आहे मुख्याधिकारी, पर्याय आहे चार आयुक्त. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मुख्याधिकारी. नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा प्रमुख मुख्याधिकारी असतो. तर अशा प्रकारे आज आपण मागील टी टीमध्ये नागरिकशास्त्र या विषयाचे जे प्रश्न आलेले होते ते प्रश्न आज आपण पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.